खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान. शिवशक्तीची आपण सगळेजण उपासना करत आहोत. कल्पनेमधून शिवशक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. या शिवशक्तीला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, त्याचबरोबर पवित्र आत्म्याचे स्थान. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. शिवशक्तीचे स्वरूप म्हणजे नवनाथ, त्यांना आज बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्या नवनाथांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. नवनाथ ज्यांची निर्मिती झाली ब्रह्मदेवांच्या वीर्यापासून, ब्रह्मदेवांद्वारे त्यांना देह प्राप्त झाला. विविध शतकांमध्ये त्यांनी त्यांचा अवतार घेतला. असे मानण्यात येते की हे नवनाथ, त्याच्यामध्ये श्री विष्णूंचा अंश म्हणजे नवनारायण यांनी प्रवेश केला. साक्षात श्री दत्तगुरू यांनी नवनाथांना नाथ संप्रदायामध्ये महत्त्वपूर्ण स्थान दिले. दत्तगुरू संप्रदायामधील महत्त्वाचा संप्रदाय नवनाथ. नवनाथांचे गुरु आदिनाथ आणि मग त्यानंतर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आणि इतर सगळे नवनाथ यांच्या अनुभूती लोकांना येत आहेत. खूप आभार मानायचे नवनाथांचे प्रत्येक क्षणाला.
दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. नवनाथांचा आपण आत्ता ह्या ब्रह्ममुहूर्तावर स्मरण करत आहोत. आपल्या कल्पनेमधून त्यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. मनोभावे आपण त्यांचे स्मरण करत आहोत. जनकल्याणासाठी ज्यांनी अवतार घेतला त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. आदिगुरु आदिनाथ आणि त्यांच्यानंतर माशाच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला असे मच्छिंद्रनाथ, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. कल्पना करायची आहे, मच्छिंद्रनाथांना आपण डोकं टेकून मनापासून नमस्कार करत आहोत. मानवतेचे रक्षण करण्यासाठी, या पृथ्वी तलावर सुव्यवस्था आणण्यासाठी जन्म घेणाऱ्या या नवनाथ संप्रदायामधील प्रत्येक नवनाथांचे खूप खूप आभार. ओम श्री नवनाथाय नमो नमः. कल्पना करायची आहे, साक्षात नवनाथ आपल्या समोर आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. एक सुंदर असा गर्दनिळा प्रकाश ओमच्या स्वरूपामध्ये आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येतोय. हा दिव्य प्रकाश आपल्या आज्ञाचक्रामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकावर हा निळा प्रकाश पडलेला आहे. जणू साक्षात नवनाथांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येक अणुरेणूंमध्ये ओम बघण्याचा प्रयत्न करा. ओम म्हणजे हा नाद ब्रह्म जेव्हा या पृथ्वीची निर्मिती झाली त्यावेळेस तयार झालेला आणि त्या नाद ब्रह्मामधनंच तयार झाली ही सुंदर सृष्टी, सजीव सृष्टी. खूप आभार मानायचे ओम ह्या नाद ब्रह्माचे. दीर्घ श्वास घ्या आणि तीनदा ओमचं उच्चारण करा. सावकाश दोन्ही हात आपले सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती ज्या या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद देत आहेत, सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. त्या प्रत्येक पाकळीमध्ये ओम बघण्याचा प्रयत्न करा. जांभळ्या रंगाचे सुंदर कमळाचे फूल, मधला गाभा म्हणजे पिवळा प्रकाश या शिवशक्तीद्वारे आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. खूप आभार मानायचे. या दिव्य प्रकाशाचा आपण शोध घेत आहोत. त्या दिव्य प्रकाशामध्ये आपण न्हावून निघालेलो आहोत. सुंदर असा हा पिवळा प्रकाश आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. जणू ह्या ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती आपल्याला आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे या दिव्य प्रकाशाचे, ब्रह्मांडातील प्रत्येक शक्तीचे. नवनाथांची आपण मानस पूजा करत आहोत.
ओम श्री नवनाथाय नमो नमः. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमो नमः. नवनाथ जे आजही आपल्याला प्रचिती देत आहेत त्यांच्या अस्तित्वाची. जेव्हा मनोभावे आपण ह्या शिवशक्तीला शरण जातो, शिवशक्तीचे स्वरूप असलेले नवनाथ, ज्यांच्यामध्ये नवनारायण आहे, श्री विष्णूंचा पण अंश आहे, ब्रह्मदेवांचा पण आहे आणि शिवशक्तीचा पण आहे, असे दत्तगुरु गुरु संप्रदायाशी समर्पित असलेले, समरस असलेले नवनाथ, त्यांचे खूप आभार म्हणायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सुंदर पिवळा प्रकाश ज्याचा संबंध आहे तेजाशी, तेजाची देवता सूर्यनारायण यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यग्रहाचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहे या शिवशक्तीद्वारे. शिवशक्तीमध्ये सामावलेले आहे विविध शक्ती. सूर्यनारायणांप्रमाणे तेज आपल्या दोन्ही मेंदूंना प्राप्त झालेले आहे. चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. त्याद्वारे सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. खूप आभार. ओमद्वारे.
या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. ब्रह्मांडातील विविध शक्तीचे खूप आभार. सगळ्या नवनाथांचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. पूर्ण शुद्धता आपल्या विचारांची, आपल्या अंतर्मनाची. साक्षात नवनाथ आपल्या समोर आहेत. त्यांच्यामधील दुसरे नवनाथ गोरक्षनाथ, ज्यांचा जन्म झाला गाईच्या शेणामधून, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. गोरक्षनाथांचे खूप आभार. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाप्रमाणे, आकाशाप्रमाणे स्वच्छ सुंदर आकाशी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेला हा प्रकाश, या पवित्र मनुष्य देहाचे आपण कल्याण करत आहोत. सातत्याने आपण नामस्मरण करत आहोत. त्या देवाद्वारे आपण शिवतत्वाशी एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे. हमद्वारे हम. आता सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कल्पनेमधून सुंदर असा निळा प्रकाश आपल्या पाठीच्या कण्यावर बघा. या पाठीच्या कण्यावर आहेत आपली सगळी चक्र. या चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पाठीच्या कण्याचे. त्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत सगळी चक्र आणि शरीरामधली महत्त्वाच्या तीन नाड्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी. आता कल्पनेमधून शिवशक्तीचे त्रिशूल बघण्याचा प्रयत्न करा. या त्रिशूलातील वरची तीन टोके म्हणजे इडा, सुषुम्ना आणि पिंगळा नाडी, ज्याच्यावर आधारित आहे त्रिशूलाच्या दंडाप्रमाणे हे शरीरशास्त्र. खूप आभार मानायचे या त्रिशूलाचे, ज्याद्वारे आपले संरक्षण होत आहे नकारात्मक ऊर्जांपासून. श्वासाची एक अशी क्रिया की ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढत आहे. प्रत्येक श्वासासोबत आपले पोट बाहेर येत आहे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये जात आहे. क्रियायोगची आपण रोज प्रॅक्टिस करत आहोत. खूप आभार मानायचे क्रियायोग ज्यांच्यामुळे कळाला ते महाअवतार बाबाजी, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना हमचं उच्चारण करा. हम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. कल्पना करायची आहे नवनाथांमधले तिसरे नवनाथ गहिनीनाथ यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री चैतन्य गहिनीनाथाय नमो नमः. त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक कर्माचा हिशोब आपला लिहिला जात आहे. देवांचे देवदूत चित्रगुप्तांद्वारे त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत, त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार हमद्वारे. हम. आता सावकाश आपल्या दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा. रेकीची सगळी पारंपरिक चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम.
सगळी चांगली कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. अनाहत चक्र वायुतत्वाशी संबंधित, चांगल्या अंतरंगाशी संबंधित, चांगल्या अंतःकरणाद्वारे सातत्याने आपण सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करत आहोत. त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू ज्याचे आधिपत्य करत आहेत सूक्ष्म स्वरूपामध्ये हनुमानजी, त्यांचे खूप आभार मानायचे. नवनाथांचे पुढचे नाथ जालिंदरनाथ, त्यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमो नमः. खूप आभार शिवशक्तीचे. यमद्वारे यम कंपनांनी तयार झालेले हे शरीर सातत्याने जेव्हा आपण शिवशक्तीचे स्मरण करत असतो त्यावेळेस चैतन्यमय ऊर्जा भरभरून आपल्या शरीरामधून वाहत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवांवर त्याचा फरक आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवांमध्ये कंपनं तयार झालेली आहेत. दिवसेंदिवस आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम होत आहोत किंवा झालेलो आहोत. खूप आभार शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सक्षम हृदयाचे, सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार. दिव्य प्रकाश हिरव्या रंगाचा या चक्रावर पडलेला आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सूर्यनारायणांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे.
अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. सुंदर असा पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे. नवनाथांचे आपण स्मरण करत आहोत. ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमो नमः. सगळ्या नवनाथांचे प्रभावी अवतार, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, जे आजही या कलियुगामध्ये आपल्याला प्रचिती देत आहेत. सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब झालेलो आहोत. खूप आभार मानायचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम. अगदी सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. ज्या ठिकाणी आहे सूक्ष्म चक्र, हारा आणि प्राणचक्र, त्यांना आपण ऊर्जा देतोय. 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान नाभीच्या मागच्या बाजूला, त्यातल्या अतिशय सूक्ष्म नाड्या इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी त्रिशूलाच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये त्या प्रगट झालेल्या आहेत. सुप्त स्वरूपामध्ये सर्पिणीच्या आकारामध्ये, स्वर्पिणीच्या स्वरूपामध्ये आपली कुंडलिनी शक्ती हळूहळू जागृत होत आहे. मूलाधार चक्रामध्ये ती सुप्त अवस्थेत आहे. खूप आभार म्हणायचे या नागदेवतेचे. शिवशक्तीची विविध आभूषणे, नागदेवता, चंद्रकोर, त्रिशूल, डमरू, नंदीदेव ज्यांचे वाहन, त्या शिवशक्तीचे खूप आभार. कल्पनेमधून शिवशक्तीला बघा. भरपूर रुद्राक्ष ह्या शिवशक्तीने धारण केलेले आहे. हा प्रत्येक रुद्राक्ष शिवशक्तीशी संबंधित, या रुद्राक्षांचे खूप आभार. नीलकांती असलेली ही शिवशक्ती या शिवशक्तीचा दिव्य प्रकाश या चक्रांवर पडलेला आहे. खूप आभार या शिवशक्तीचे, नवनाथांचे खूप आभार. ओम भर्तरीनाथाय नमो नमः. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. आता सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरामधील नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. नको असलेल्या विचारांना आपण आहुती दिलेली आहे. सातत्याने चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. आपल्यामध्ये असलेल्या विविध कलागुणांशी संबंधित असलेले हे चक्र, सुंदर असा केशरी रंगाचा दिव्य प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे ह्या दिव्य प्रकाशाचे. वमद्वारे वम ओम रेवन्नाथाय नमो नमः. खूप खूप आभार या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता, ब्रह्मदेवांद्वारे ज्यांची निर्मिती झालेली आहे असे नवनाथ. खूप आभार ब्रह्मदेवांचे, नवनाथांचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. मूलाधार चक्र ज्याची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. मूलाधार चक्रावर सुंदर असा लाल प्रकाश पडलेला आहे. खूप आभार मानायचे सगळ्या नवनाथांचे. ओम श्री चैतन्य नागनाथाय नमो नमः. ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमो नमः. नवनारायणांचे सूक्ष्मांश असलेले हे नवनाथ, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
शरीरातील चक्रांशी संबंधित असलेले हे नवनाथ या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमो नमः. लं श्री आदिनाथाय नमो नमः. गोरक्षनाथाय नमो नमः. ओम गहनीनाथाय नमो नमः. ओम जालिंदरनाथाय नमो नमः. ओम कानिफनाथाय नमो नमः. ओम भर्तरीनाथाय नमो नमः. ओम रेवन्नाथाय नमो नमः. ओम नागनाथाय नमो नमः. ओम चौरंगीनाथाय नमो नमः. चैतन्यमय ऊर्जा असलेले हे सगळे अवतार, त्यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती जागृत झालेली आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार, शिवशक्तीचे खूप खूप आभार, नवनाथांचे खूप आभार.